नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उधारीच्या पैशावरून दोन गटात हाणामारी, परस्परांविरोधात गुन्हे दाखल. Lakhandur येथील घटना. उधारीच्या पैशावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना आज दिनांक 16 जानेवारी रोजी Lakhandur येथील पवनी टी पॉईंटवर घडली. दरम्यान Lakhandur पोलिसात परस्पर विरोधी तक्रार झाल्याने दोन्ही गटाविरोधात Lakhandur पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. प्राप्त माहितीनुसार Lakhandur येथील पवनी टी पॉईंटवर किसान कृषी केंद्रातून 3 वर्षापूर्वी Lakhandur प्लॉट निवासी रामेश्वर तोंडरे यांनी धानावर मारणारी औषधी व खत उधारीवर घेतले होते. त्यातील काही पैशाची उधारी चुकती करण्यात आली होती, तर काही रुपये शिल्लक असल्याने कृषी केंद्राचे मालक ओमप्रकाश भुते यांनी मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी चक्रधर रामेश्वर तोंडरे व 29 वर्ष हे दुकानासमोरून जात असताना कृषी केंद्र मालक ओमप्रकाश मनोहर भुते यांनी उधारीचे पैसे मागितले. यावरून दोघांमध्ये भांडणास सुरुवात झाली. यावेळी चक्रधर तोंडरे यांनी आपल्या लहान भावास बोलावून पुन्हा शिवीगाळी करणे सुरू केले, तर कृषी केंद्रात कार्यरत काही लोकांकडून एकमेकांविरोधात हाणामारी सुरू झाली. दरम्यान तुफान हाणामारी सुरू असतानाच पोलीस गाडी पोहोचल्याने प्रकरण शांत झाले. दरम्यान कृषी केंद्राचे मालक ओमप्रकाश भुते यांनी Lakhandur पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी चक्रधर रामेश्वर तोंडरे व मयूर रामेश्वर तोंडरे वय 26 वर्ष यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद केली. तर चक्रधर रामेश्वर तोंडरे यांच्या तक्रारीवरून Lakhandur पोलिसांनी ओमप्रकाश मनोहर भुते वय 29 वर्ष, नितेश मनोहर भुते वय 32 वर्ष व विजय मनोहर भुते अन्य एक असे 4 जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद केली आहे.